महाराष्ट्र राज्यातील तरुण युवक युवती यांना रोजगार न मिळाल्यामुळे हताश झालेले आहेत आणि हे तिघाडी सरकार महाराष्ट्रात येत असलेले सर्व उद्योग गुजरातला स्थलांतरित करून अवघ्या गुजरात सरकारला
रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ,
तुपाशी आणि महाराष्ट्रातील तरुणांना उपाशी ठेवण्याचे काम या शिंदे फडणवीस सरकारने महाराष्ट्रातून रोजगार गुजरातला स्थलांतरित करण्याचे कारस्थान रचलेले आहे. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला नेणाऱ्या खोके सरकारविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्यव्यापी आंदोलन आयोजित करण्यात आले होते.